लय जाम. हे आमचे आमराबाई.
एक थोडा दुबळो છે ને એક ધરસો છે.
<laughs> नमस्कार मित्रांनो, लाल मानीच्या मेंढ्या पाहिजे होत्या ना, चला बघूया ट्राय करून एखाद्या गाडीला मेंढ्या बी. चलो, सकाळचा टाईम आहे, बकऱ्या उपाशी आहे, मेंढ्या बी उपाशी आहे. ज्याला ज्याला कोणत्या मेंढ्या काका या, काठेवाडी का निजामपुरी?
इकडं तर नाही, आपल्याकडं निजामपुरीच म्हणते आणलं, पण इकडं तर काठीवाडी तुझ्या.
हा, निजामपुरी मेंढ्या पळली.
એ ઓલા ઝાપે ઉભો રહે ને.
पहिलं रूप पाठ आहे मित्रांनो, याच्यात काही काही दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आणि काही थोडे मोठे असतात आणि एखाद दोन तुम्हाला ज्या पटन त्या घ्या. हे बघा, हे बघा किती तेज आहे ती. हे राबडीशे, हा इसलिए भाग रही. हा राबडाशे. पहा मित्रांनो, पहिलं रू मेंढ्या आहे. अं, गाभण किती याच्यात काका? सहा गाभण आहे मित्रांनो आणि दोन खाली पिल्ल आहे, एक दुधाची है ना. नऊ नऊ मेंढ्या पूर्ण आहेत. या या पिल्लाला द्या लावून.
લાંબો હાથ
लय हो का,
તે નજીક નીચે પડી જાય. બસ, એ પછાડા નહીં હોય
बसली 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 ती,
હા, મારી ઇકડે આમ જાઓ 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 જાઓ.
पळलीच ती. हे बघा, बघा इथं. तर ह्या मेंढ्या गाडीमध्ये येत आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. बाकीच्या पण आहेत त्यांच्याकडे काही, हे बघू शकता. तर याच्यातून आपण निवडून मेंढ्या काढलेल्या. आता ह्या कात्रेले, याच्यातून बी निवडून मेंढ्या काढलेली जबरदस्त, एकदम मोठ्या मापाच्या मेंढ्या आहे, त्याच्यात काही विषय नाही. आता हे थोडा येईल का खळगट भागाला माती आली, त्याच्यामुळे मेंढ्या थोड्या भरेल दिसते. इकडे काही पाणी आणि धुवून काढायचं काही सीन नाही. जर धुतल्या तर एकच नंबर या मेंढ्या होतात, बघू शकता. हे निजामपुरी मेंढी पालन सुद्धा जबरदस्त परवडतं. कारण काका धराबर दोन त्या पहिलं रुपाठी कोणच्या होत्या, तुम्हाला दोन चार शब्द इचिरी तुम्ही मनोगत व्यक्त करा थोडं. बघा मित्रांनो क्वालिटी, यांना डाग मारेली. हिचे दात दाखवा काका, तिला द्या सोडून, द्या सोडून तिला.
दोनच दात आहे, चार दात करू राहिले आता.
चार दात करू राहिली हे, बाकीचे अजून दात पडले बी नाही. दाखवा पुन्हा एकदा दाखवा, व्यवस्थित दिसली नाही.
हे चार दाते, अजून दात पडले नाही. चार. तर काका, काठेवाडी मेंढ्या किंवा या निजामपुरी आपण यांना म्हणतो, काय भानगड? थोडं मोठ्यानं बोला.
निजामपुरी म्हणलं ना, ह्याच मेंढ्याचं आपल्याकडं जावळी हे मेंढी म्हणून एक निजामपुरी तयार होऊन जातं.
हम्म. हां हां हां
पण इकडे जे म्हणतात ते काठीवाडी. आता ही जी आहे ती प्युअरच निजामपुरी आहे, पण आज इकडले म्हणलं काठीवाडीच समजलं जाणार.
हां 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 बर बर.
पण काठीवाडी दोन जाती आहेत त्या, दोन तीन जाती आहेत त्या, बाकीच्या लय दिल्या आहेत त्या, काही शेपट लय लांब लांब, त्या लय दिल्या आहेत त्या.
हां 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 हां
आणि ही जी आहे ना, ही एकदम जेव्हा तगडी.
हां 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 कोणते बी वातावरणात चालणारी बुवा.
हा, आपल्या शेतीच्या मेंढ्या आहे ना, या तगड्या.
हं. आता ह्या मेंढ्या आता समजा खातीन पितीन आपल्याकडे दोन चार महिने, मला माहिती आहे की आपल्या वातावरणात इकडलं जनावर चरलं तर ते सुधरतच. तर ह्या मेंढ्या सुधारल्यानंतर आपल्याकडे किती लिटर दूध दिलं पाहिजे एका टायमाला?
आता मी जे पहिल्यांदा नेल्या होत्या ह्याच क्वालिटीच्या मेंढ्या, ह्या खाणातून नेल्या होत्या ना, तर लिटर सव्वा लिटर दूध एक टायमाला एक मेंढी द्यायची. त्या मेंढ्या आज बी आहे माझ्याकडं.
हम्म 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 हम्म.
लिटर सव्वा लिटर दूध द्या त्या, आणि कोकरू लय भारी बनी त्या.
कोकरू लय भारी. आता ते दीड दीड महिन्याची कोकरं आहे मित्रांनो.
हम्म.
मागच्या
आपल्याला याच्या दोनच कोकरं आले.
मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्या टायमाला हे पिल्लं झाले होते. आता एक महिना झाला मला येऊन, ते एक दीड महिन्यामध्ये हे पिल्लं इतके रिपीट वाढले.
आपण आलो तेव्हा जाणली होती मेंढी, मीच कोकरू काढलं होतं नाही.
हां, जाणल्या होत्या गावात. हां हां. आणि दुसरी ते आता मित्रांनो, काका जे म्हणते की घरी माझ्याकडे बी मेंढ्या आहेत, त्या मेंढ्या आपल्या माऊली मामा काढल्यास ना?
हा, ते बी आहे अजून आपल्याकडे पाच चार खांड आहे ना, भावा भावा म्हणजे सगळ्या इकडं.
मा हां हां हां. हम्म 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 हम्म. मित्रांनो, मेंढ्यांचा व्हिडिओ मी बनवलेला आहे ऑलरेडी, तुम्ही तो व्हिडिओ बी बघू शकता जाऊन. याच मेंढ्या आहेत त्या बी. थोडंसं खातीन पितीन तर व्यवस्थित सुधारतीन. आता येणार आहे का मादी?
काय पाहिलं नाही मी.
पाहून घ्या ना.
हे हे नाही ना आपलं आलं आपण.
हा ना, हा ना.
हा हे नाही ना आपलं.
हं. हा, ते ते बी मोठं हां, धरा त्यांना.
हा, ते तिकडे
नर एक मादी आहे, पाहून घ्या ना. बघा मित्रांनो,
गेट आहे, गेटी ही गेटी, ही मादी आहे, हे नर आहे.
बघा मित्रांनो, ही मादी आणि हा नर आहे. सुट्टी मागितली तर द्या सांगा एखाद्याला, सुट्टी द्या सांगा.
हा हा, देऊन टाकू, पाळणार असलं तर.
बर बर बर. हे बघा मित्रांनो, हा नर आणि मादी.
मेंढ्या सुट्ट्या सुट्ट्या देऊन टाकू, दोन दोन बॅग घेतल्या तर देऊ मेंढ्या.
बर बर बर. मेंढ्या बी दोन दोन जरी घेतल्या तरी मेंढ्या मिळून जातील, मोठ्या मापाच्या मेंढ्या.
आता हे जे आहे ना, हे अजून जाणल्याच नाही.
हम्म हम्म हम्म
हे म्हणजे पहिल्यांदाच गाभण आहे आता हे, या तिन्ही बी, हे तिन्ही बी अजून जाणल्याच नाही अजून.
हम्म. काशी दाखवा त्यांच्या.
काशी आहे त्यांना.
हां, हे पहा मित्रांनो, पहिलं रुच पाठी. हे पहा, अजून आता आता ही नवीन.
उमाटले आताशी.
हां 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 एक गाभण आहे.
अजून एक एक दीड दीड महिना घेतील ते अजून.
कोणी म्हणून लय मोठा मेंढ्या काय, पहिलं रुच मेंढ्या आहे मित्रांनो. जर पाहिजे असेल, किती पहिलं रू?
सहा.
सहा मेंढ्या पहिलं रू. बर.
सगळे नऊ घेतले आपण, तर नऊ मध्ये दोन वयस्कर आहेत.
हां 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 दोन वयस्क.
या या जे आहे ना, या थोडे जे अर्धा लावून जावे आणि त्यांना हे कोखरं बी दोन, म्हणून आपण या घेतल्या.
हां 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 घेतल्या.
आणि घेतल्या म्हणजे त्यांच्या आता मूळ नऊच मेंढ्या राहिल्या होत्या, थोड्या द्यायच्या होत्या.
हां हां बघा मित्रांनो, जे आहे ते सगळं तुमच्या समोर. ज्याला हे नरमादी सुट्टी लागत असले तर सुट्टी घ्या, अशी घ्यायची तर अशी घ्या.
ते म्हणजे लाल मानी मेंढी.
हां, तर ही आहेत लाल मानी मेंढ्या, जबरदस्त. पहिलं रोज आहे. एखाद्याला जर पाच सहाचा लॉट घ्यायचा असला तर या आणि घेऊन जा. काका, गाडी कुठं कधी आणि कुठं उतरणार आहे?
गाडी आजच भरल्या जाणार आहे.
हम्म, आज म्हणजे कोणवार?
आज कोण वार? बुधवार आहे का?
हम्म.
आजच भरलं जाईल बुधवारी. गुरुवारी चार एक वाजेला किंवा तीन वाजेपर्यंत गाडी उतरून जाते गाव.
बर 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 जाते गाव.
जातेगाव अकला नाही आपलं जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बर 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 चालेल. नंबर सांगा तुम्ही.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट. हां, सोपम भाऊचा नंबर त्र्याहत्तर पन्नास काहीतरी आहे ना?
तर मग तोंडी पाठ नाही होत.
बरं चालेल. या मेंढ्या आहेत, जरा त्वरा करा. पा पहिलं रू मेंढी ही बी पहिलं रू आहे का? ही हीच दाखिली आपण.
हा, फक्त या दोनच आहे हो अर्धाल्या, म्हणजे नऊ पैकी सात मेंढ्या पहिलं रुई
बर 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 दोन तीन समजा सात. हां हां हां
आणि दोन वयस्कर म्हणजे अर्धाल्या आहे.
बरं बरं चालेल, ठीक.